Hello guys, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मी आज आली आहे पुण्यामध्ये श्री गजानन महाराज मंदिर येथे. आजचा vlog खूपच खास असणार आहे, का ते मी तुम्हाला या vlogमध्ये सांगेनच, त्यासाठी vlog कंटिन्यू पहा.
ही आहे या मंदिराची सुंदर अशी एंट्रन्स. आता आपण आतमध्ये जाऊयात. आता वाजलेले आहेत सकाळचे 7:30 आणि आम्ही सकाळी सकाळी दर्शन घ्यायला आलेलो आहोत. हे आहे bhakt niwas. इथे जे पण भक्त येतील त्यांच्यासाठी राहण्याची उत्तम अशी सोय आहे. तुम्ही पाहू शकता मंदिर खूपच सुंदर आहे आणि या बाजूला दोन्ही साईडला bhakt niwas आहेत. सकाळी सकाळी खूपच सुंदर असे वातावरण आहे इथे. हे मंदिर पुण्यामध्ये देहू alandi रोडला MIT कॉलेजच्या समोर आहे. तुम्ही मॅपवरती सर्च केलं तर तुम्हाला लगेचच मिळेल. आता मी तुम्हाला सांगते आज काय स्पेशल आहे. तर आज आहे माझा बर्थडे. सो त्यामुळे आम्ही आज एक छोटीशी फॅमिली ट्रिप प्लॅन केलेली आहे. मी, माझे मिस्टर, माझ्या नणंदबाई, त्यांचे मिस्टर, त्यांचा मुलगा आणि त्यांच्या सासूबाई एवढे सगळे आम्ही ट्रिपला आलेलो आहोत. ते हळूहळू पुढे गेलेले आहेत. मी आणि आमच्या ताई vlog शूट करत असल्यामुळे मागून येतोय. हे पहा, हे सगळे इथे वरती येऊन थांबलेले आहेत.
सो आता आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन आलेलो आहोत.
मंदिरामध्ये मोबाईल अलाव नाही, त्यामुळे मी आतमधले शूट केले नाही.
सगळे पुढे गेलेले आहेत.
तुम्ही जर पुण्यामध्ये आलात तर या मंदिरामध्ये नक्की या. खूपच सुंदर असे मंदिर आहे श्री गजानन महाराजांचे.
सो गाईज, आता आम्ही इथून चाललेलो आहोत.
या मंदिरामध्ये आणि या परिसरामध्ये खूपच प्रसन्न असे वातावरण असते, तुम्ही पाहू शकता. हे पहा, इथे सर्व काही एकदम व्यवस्थित आणि नीटनेटकं ठेवलेलं आहे. सर्व वातावरण, सर्व परिसर खूपच स्वच्छ असतो.
या ट्रिपमध्ये आम्ही काय काय प्लॅन केला आहे ते तुम्हाला समजेलच. आता आम्ही चाललेलो आहोत एका स्पेशल ठिकाणी. ते काय असणार आहे ते तुम्हाला नेक्स्ट vlogमध्ये समजेलच. त्यासाठी vlog संपूर्ण पहा.
तुम्ही जर भक्तनिवासमध्ये राहणार असाल तर त्यासाठी इथे बुकिंग केले जाते. मंदिराच्या बाहेरच एक बाबा होते, ते सर्वांना चंदनाचा टिळा लावत होते.
सो तुम्ही पाहू शकता, त्यांनी मलाही इथे चंदन त्याचा टिळा लावलेला आहे. आम्ही परत आतमध्येच आलोय, कारण की आम्ही कॅब बुक केलेली आहे आणि आमची कॅब येत आहे, तोपर्यंत आम्ही वेट करतोय. तुम्हाला माझे vlog कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आम्ही कॅबने जाणार आहोत. कुठे जाणार आहोत ते या vlogमध्ये सांगत नाही, त्यासाठी तुम्हाला पुढचा vlog बघावा लागेल. भेटूयात नेक्स्ट vlogमध्ये.
हे पहा, आमची कॅब आलेली आहे. आता आम्ही चाललो एका स्पेशल ठिकाणी. सो नेक्स्ट vlog बघायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट vlogमध्ये, तोपर्यंत बाय.